परत तो तिथं जाऊन म्हणतो नारळ पाणी किती? ते म्हणतात 3 रुपये. ते म्हणतो 2 रुपयाला देणार का? ते म्हणतात नाही. तेव्हा म्हणतो अजून तुम्हाला एक सल्ला देऊ, 5 मैल गेला तर तुम्हाला नारळ पाणी 2 रुपयाला भेटेल. तो तिथं जातो आणि तिथं म्हणतो नारळ पाणी कितीला? तो म्हणते ते 1 रुपयाला, 2 रुपयाला. पण तो म्हणतो 1 रुपयाला देणार का? ते म्हणतात नाही. तुम्हाला एक सल्ला देऊ शकतो. ते म्हणतात अहो काय इथं समुद्राच्या किनारी ना एक नारळ झाड आहे, त्याच्याहून जाऊन तुम्ही नारळ आणू शकता तुम्हाला पाहिजे तर. तो सावकार गेला तो नारळ आणायला, झाडावर व्यांगला, नारळाला धरलं आणि नारळाला हिसका मारला, नारळ सकट तो बी खाली पडला. मग तिथल्या त्या दुकानदारांनी त्याला दवाखान्यात नेलं तर त्याचा म्हणजे पैसा जास्त गेला, 10,000 रुपये काहीतरी असं काहीतरी गेले. मग तिथं तो लॉसमध्ये गेला. म्हणजे 5 रुपयाची गोष्ट त्याला किती महागात पडली. म्हणजे नाव मोठे आणि लक्षण खोटे असं झालं. एक अजून एक दृष्टांत सांगतो मला. एक म्हणजे मोठा माणूस असतो, तो असं व्यासपीठावर बसलेला असतो. तो सांगतो की माझ्याकडून 1 लाख रुपये पावती, 1 लाख रुपये पावती म्हणल्यावर गुप्तधन सांगायला सांगतो. मग लोक टाळ्या वाजवतात. गुप्तधन म्हणले 1 लाख रुपये, टाळ्या वाजवणार लोक. 1 लाख रुपये म्हणल्यावर परत त्याला टाळ्या वाजवायला आनंद होतो आणि आशा फुटती माणसाला पुढची. परत तो म्हणतो की स्टेजवर बसलाय, व्यासपीठावर बसलाय सांगा. ते व्यासपीठावर बसलाय सांगतो, तो सांगणार पुकारणार सांगतो व्यासपीठावर बसलाय. परत टाळ्या वाजवतात लोक, त्याला परत आशा फुटते पुढची. मग तो परत मग हे हो, तो म्हणतो असं असं सांगा. परत ते नाव पुकारणार म्हणतो तुमचं डायरेक्ट नाव सांगा ना, मी सांगतो ना ह्यांनी ह्यांनी दिलं. ते म्हणतो नाही नाही, नाव सांगत नाही मी, नाव सांगत नाही. न तो परत म्हणतो की लाल पंचायत त्याच्या गळ्यात, लाल पंचायत. तर तो म्हणतो की लाल पंचायत, तर सगळे लोक परत टाळ्या वाजवतात. त्याला परत अजून आशा फुटते पुढची. तो म्हणतो की माझं नावच सांग, नाव नका सांगू, तो माझ्या पुढे बसलेला आहे सांगा. मग 1 लाख रुपये पावती म्हणल्यावर त्यांनी सांगितलं असं असं. मग पावती फाडली आणि तो दुसऱ्या दिवशी पावती म्हणलं पैसे लगेच देत नाही तर पावती नंतरच देणार, 1 लाख रुपये कसं देणार तो. मग दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी गेले तर त्याच्या घरी कोणीच नसतं, घराला कुलूप, सगळे फरार. 1 लाख रुपये कुठून देणार तो? त्याला कसं नावाचा हे करायचं होतं ना, म्हणजे नाव मोठं आणि लक्षण खोटं असं म्हणजे आपले संत करत नाही. तर तुकाराम महाराजांनी सगळी संपत्ती आपली दान करून टाकलेली. एवढे बोलून माझे मी 2 शब्द संपवतो.
वा वा. अतिशय सुंदर.